वाटी आणि चमच्याच्या साह्याने तिळगुळाचे लाडू बनवायची अगदी सोपी पद्धत मी सांगितलेली आहे गुळाचा पाक करताना एक सिक्रेट इन्ग्रेडियंट यामध्ये घाला आणि ही टीप फॉलो करा या पद्धतीने तिळगुळाचे लाडू जर तुम्ही बनवले तर नाही पाक चुकणार ना लाडू कडक होणार अगदी रुखा सुखा होणार नाही नाही जास्त कडक होणार शेवटपर्यंत लाडू अगदी सॉफ्ट आणि जिभेवर ठेवताच विरगडेल असाच सहाय्याने लाडू बनवायची ही पद्धत तुम्ही एकदा जर पाहिली तर नेहमी याच पद्धतीने लाडू बनवाल याचा मला पूर्ण विश्वास आहे लाडू एवढा सुंदर दिसतो तेवढाच खुसखुशीत आणि सॉफ्ट खायला होतो कारण आपण गुळाचा पाक बनवताना त्यामध्ये जे सिक्रेट इन्ग्रेडियंट घातलं त्यामुळे पाक अगदी सॉफ्ट बनला आणि त्यामुळे लाडू सुद्धा सॉफ्ट बनला तर चला बनवायला सुरुवात करूया वाटी आणि चमच्याच्या सहाय्याने तिळगुळाचे लाडू हाताला चटका न बसता अगदी सहजतेने कोणीही करू शकेल एवढी सोपी पद्धत तर नमस्कार मंडळी मी आहे स्वाती स्वातीच रेसिपीज मध्ये आज आपण पाहतोय तिळगुळ स्पेशल तिळगुळाचे लाडू लाडूचं इथे मी तुम्हाला किलोचं प्रमाण सुद्धा सांगणार आणि वाटीचं म्हणजे तुम्ही अगदी बिझनेस असेल तुमचा तरी तुम्ही एक खट्टा जरी लाडू बनवत असाल त्यासाठी सुद्धा हे उपयुक्त ठरेल एक किलो तीड घेतले त्यासाठी एक किलो गुळ घ्यायचा आणि आता घरच्यासाठी बनवता येत वाटीच्या सहाय्याने एक वाटी घेतलं तीळ तर त्याला सेम प्रमाणात गुळ घ्यायचा म्हणजे जेवढं तीळ घ्याल तेवढाच गुळ घ्यायचा या पद्धतीने आणि याच प्रमाणामध्ये तुम्ही दोन किलोचे किंवा तीन किलोचे लाडू सुद्धा अगदी आरामात बनवाल पण हे लाडू बनवताना कमी कमी प्रमाणात बनवा कारण हे जोडायला अगदी फास्ट बनवावे लागतात म्हणजे जोडावे लागतात त्यावेळेस जर तुमच्याकडे घरातील काही बाकीचे सदस्य जर लाडू वळण्यासाठी तुम्हाला मदत करत असतील तर नक्कीच तुम्ही एक साथ हे तीन किलोचे लाडू जरी बनवले तरी होतील पण एकटेच करायला असाल तर मी एवढंच सांगेल की कमी कमी प्रमाणात करा म्हणजे तुमची ऐनवेळी तारांबळ उडणार नाही लाडू बनवताना पांढरे तीळ म्हणजेच आपले गावरान तिळाचा वापर करा पॉलिशच्या तिळाचा शक्यतोवर इथे टाळा कारण ते तीळ दिसायला सुंदर असतात पण एवढे पौष्टिक नसतात गावरान तीळ हा थोडासा मळकट असतो पण तो, तो खूप जास्त पौष्टिक असतो तर आपण तीळ इथे छान असे मंद गॅसवरती व्यवस्थित असे भाजून घेतले साईडला काढून ठेवलं आता जेवढे तीळ घेतले होते तेवढाच गूळ घ्यायचा गुळ इथे तुम्ही सेंद्रिय वापरू शकता काळा गुळ वापरू शकता किंवा मग तो केशरी रंगाचा आहे तर तो सुद्धा वापरू शकता चिक्कीचा गुळ वापरला तरीही चालेल जो चमचा दाखवला त्या चमच्याने दोन चमचे पाणी टाकलं आणि त्या चमचाने एक चमचा तूप टाकलंय प्रमाण तुम्ही लक्षात घ्या जेवढे तीड घेतले तेवढाच गुळ घ्यायचा आणि घरी जो पोहे खायचा चमचा असतो जो चमच्याने मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दाखवते त्या चमच्याने दोन चमचे फक्त फक्त दोन चमचे पाणी पोहे दोन चमचे पाणी आणि एक चमचा तूप मी हे यासाठी सांगते की प्रमाण सुकता कामा नये आता इथे बघू शकता पूर्णपणे मेल्ट झालेला आहे परफेक्ट आता आपल्याला याचा पाक बनवायचा आहे तर पाक झालाय कसं ओळखायचं यासाठी एक सोपी पद्धत आहे अगदी पारंपरिक पद्धत म्हटली तरी चालेल काय करायचं एखाद्या वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये पाणी घ्यायचं थंड पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये असा थोडासा पाक टाकायचा थोडंसं असं खालीवर केलं म्हणजे थोडं थंड होऊ दिलं की आपल्याला असं ओढून बघायचं बघू शकता असे हे तार तुटत आहेत असा पाक नको आपल्याला आणखी थोडंसं काही मिनिटासाठी आपण हे शिजून घेऊयात नंतर परत आपल्याला लगेच हे चेक करायचं आहे गॅसची फ्लेम इथे मंद ठेवायची म्हणजे हे तुम्हाला व्यवस्थित हँडल करता येतं नाहीतर मग गॅस जर फास्ट असला तर लवकर पाक बनतो आणि मग तुम्हाला एवढं जमणार नाही म्हणून गॅसची फ्लेम मंद ठेवा परत आपण एकदा चेक करूयात बघू शकता थोडं थंड झालं की असं तोडून बघायचं असं तटकन तुटलं की समजायचं पाक हा आपला परफेक्ट आहे चला आता इथे आपण एक सिक्रेट इन्ग्रेडियंट यामध्ये घालूयात जेणेकरून तिळगुळाचा लाडू हा कडक होणार नाही शेवटपर्यंत खुस खुशीत राहणार आणि ज्या वाटियाने चमच्याने हे लाडू तुम्ही वळणार आहेत त्याला पाणी लावून घ्या हो तूप नाही तेल नाही पाणी लावायचं आहे त्या वाटियाने चमच्याला तर आता आपण या पाकामध्ये सिक्रेट इन्ग्रेडियंट घालूयात वन फोर चम्मच आपल्याला इथे बेकिंग सोडा घालायचा आहे बेकिंग सोडा बेकिंग पावडर नाही बेकिंग सोडा घातल्याने बघू शकता घातल्या घातल्या गुळाचा पाकाचा रंग बदललाय पाक, पाक अगदी हलका फुलका झालाय बघू शकता अगदी फ्लफी होतो बघा हा आणि यानेच आपले लाडू सुद्धा असेच मस्त हलके फुलके सॉफ्ट आणि खुसखुशीत बनतात कडक होत नाहीत परफेक्ट आता जे भाजलेले तीळ आहे ते आपण याच्यामध्ये घालून घेतले आता इथून आपल्याला थोडं फास्ट करावं लागतं गॅसची फ्लेम बंद करा जर हँडल होत नसेल तर बंद करून टाका म्हणजे व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करता येईल बघू शकता आपण करतोय इथे थोडं फास्ट करावं लागतं आपल्याला नाहीतर काय होते गुळाचा पाक जर जा थोडा जास्त की मग लाडू हा कडक होतो आणि पाक जर थोडा कच्चा राहिला तर मग लाडू हा वळत नाही त्याला पाणी सुटल्यासारखा तो इकडे तिकडे रेलतो म्हणून पाक व्यवस्थित बनवा बघू शकता इथे जर तुम्हाला थोडस सारण ओल्सर वाटत असेल तर गॅस चालू करा मंद गॅसवरतीही एक दोन मिनिटासाठी असं मिक्स करत राहा म्हणजे पाक जर कच्चा असेल तर तो, तो पूर्ण होईल आता इथे एक स्टेप करायची या ताटाला तूप लावून घ्यायचं एखादी कुठेतरी मोठी परात वगैरे घ्या आणि त्याच्यामध्ये चमच्याच्या साह्याने अशी हे नुसतं असं टाकून घ्या याने काय होते तुम्हाला लाडू वडायला सोपं जातं स्पेशल टिप्स आहे बघा ही ही पद्धत जर तुम्ही वापरली ना तर नक्कीच हाताला चटके न बसता भरभर असे लाडू तुम्ही वळवू शकता बघू शकता जेवढा लाडू बनवायचा तसं एक एक चमचा मी असं ताटामध्ये घालून घेतलं एक दोन ताटामध्ये घालून घ्या म्हणजे काय होते तुम्ही एकटे जरी असाल ना लाडू वडायला तरी सुद्धा हे सोपं जाईल आता वाटीला पाणी लावून घेतलं होतं जसं मी सुरुवातीला सांगितलं की वाटीला पाणी लावायचं तेल किंवा तूप लावायचं नाही तुम्ही जर तूप लावलं तर मग ते चिटकत आणि पाण्याने काय होते अगदी चटकन असं निघून येतं आणि हाताला चटका सुद्धा बसत नाही असं वाटीमध्ये घालायचं आता तुम्हाला जर जमत असेल तर पटपट असं हाताने सुद्धा आपण लाडू वडू शकतो हाताला पाणी लावून घेतलं या हाताने सुद्धा लाडू वडू शकतो पण ज्यांना नाही जमत त्यांच्यासाठी ही पद्धत आता पाणी कसं लावायचं तर अगदी चपचप पाणी लावायचं आणि हाताला फक्त हाताला थोडंसं ओलसरपणा आणायचा आणि लाडू वळून घ्यायचा बघू शकता वाटीने तर अगदी सहजतेने वळला जातो आकार सुद्धा सुंदर येतो याच्यामध्ये मी बदाम लावलोय बघा ऑप्शनल आहे तुम्ही पिस्ता लावू शकता काजू लावू शकता शेंगदाणे सुद्धा लावू शकता आणि काहीच नाही लावलं तरी चालेल लाडू बघा काय खुसखुशीत झालाय बघू शकता एवढा होतो का हो गुड आणि तिळाचा लाडू एवढा सॉफ्ट हा होतो करून बघा रिझल्ट तुमच्या समोर आहे मी परत एकदा हा जोडून सुद्धा दाखवते म्हणजे इन्स्टंट बघा तोडून दाखवला आणि जोडून सुद्धा दाखवला एवढी परफेक्ट रेसिपी आहे हंड्रेड पर्सेंट नो फेल रेसिपी आहे अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही हे तिळगुडाचा लाडू बनवाल तरी पाक चुकणार नाही हाताला चटका बसणार नाही आणि अलगत असे किलो दोन किलोचे लाडू तुम्ही सहजतेने बनवू शकाल एवढी सोपी पद्धत आहे तर या संक्रांतीला तुम्ही ऑर्डर घेत असाल तरीसुद्धा या रेसिपीनुसार लाडू बनवा घरगुती कार्यक्रमासाठी बनवत असाल तरीही बनवा खूप सोपे बनवायला आहेत खायला खूप छान लागतात सर्वांनाच आवडतात पण गुळाचा पाक कुठंतरी चुकतो लाडू कडक होतो किंवा लाडू फसतो म्हणून आपण हे लाडू बनवत नाही किंवा मग लाडू बनवताना हाताला खूप चटकेल बसतात बाबा असं वाटतं ना या पद्धतीने ते होणार नाही कारण चमचा आणि वाटीच्या सहाय्याने अगदी सोप्यात सोप्प करून मी दाखवलेलं आहे तर कशी वाटली तुम्हाला आजची आपली लाडवाची रेसिपी नक्कीच सांगा काही याला मी बदामाचे काप लावले काही प्लेन ठेवले दिसायला वेगळं वेगळं दिसतं बाकी काहीच नाही आजची रेसिपी तुम्हाला खूप जास्त आवडली आहे याचा मला पूर्ण विश्वास आहे तर प्लीज याला लाईक करा सोबतच आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा कारण या चॅनल वरती तुम्हाला मिळतील तर चला मग भेटूया नवनवीन तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वातीज रेसिपीज पाहत राहा स्वातीज रेसिपी मराठी यूट्यूब चॅनल म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची आणि हो वाटी आणि चमच्याच्या साह्याने या संक्रांतीला तिळगुळाचा लाडू नक्कीच बनवा